वड वड पटा पटा <laughs> वड. हा तर मित्रांनो तुम्ही म्हणसान काय चाललंय दादा, तर काय चाललंय कसं चाललंय तुम्हाला सगळं दावतो. त्याच्या आधी म्हणलं कारभारणीचं काय चाललंय दावा. हा कारभारणी खोरं घेईन आणि पाटी घेईन आणि माल टाकीन आणि पटापटा काम करीन. तर हां करीन करीन.
करेंगे करेंगे. आता फक्त फोकस.
हां आता तिचा फोकस कुठे आहे? तिकडं. कुठं फोकस आहे तुझा? हां तिकडं फोकस आहे. काय बांधलंय ते डोक्याला, कसं चाललंय चाललंय मित्रांनो तिचं, तिची तिलाच काय ना. थोडा आराम कर म्हणलं, बस म्हणलं, काय असतं तवा, पण नाही, हाय नाद आहे तिला कामाचा.
सकाळ धरणी पोत संपलं तेव्हा नाही म्हणला बस.
हां हा एक पोतं संपवलं तिने सकाळ गवंडी मिस्त्री आल्या तिथं आहे. तर आता माल संपलेला ना, थोडा थोडा उडून घे म्हणलं मस्तपैकी. मी पण काम करतोय कसं ही चाललंय आपलं आता, हे असं चाललंय. कंपनी आपली उभा राहते एकदम टकाटकमध्ये. कंपनीचं नियोजन आपलं लवकरच होतंय, स्वप्न पूर्ण होतंय. आणि स्वप्न जर पूर्ण करायचं आहे तर असं काम केलं पाहिजे अश्विनीसारखं. हा नुसतं बसून नुसतं नुसतं बोलून नाही जमत, टमा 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 नाही बोलायचं, इथं नुसतं काम करायचं. काय
काम करून बोलायचं मग.
हा काम करून बोलायचं, नुसतं काय म्हणतात ती करायचं नाही. तसं तिला सांगितलंय, काम केलं तर सगळं होईल, नाही तर काही सुद्धा होणार नाही. ती म्हणती चला आपण दोघं जण करू. त्या जसं आपल्या ह्या फार्म हाऊसला जसं आपण कष्ट केले तसं ह्याला पण कष्ट करू. पाच सहा महिने केलं तर होऊन जाईल, हेरवाई घर चार पैसे वाचतात. कसं मजूर लावायचं पण सोपं नाही.
चार पैसे आपण दोघं हजार रुपये वाचवत होते बा.
आज हजार रुपये वाचवलं आम्ही दोघा जणांनी, उद्या हजार दोन हजार, म्हणजे कसं बाकीचं काम करत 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 सगळं होतंय टकाटकमध्ये. हाय लिंबाचं चाललंय आपलं, लिंबाची लिंबाचं लोणचं पन्नाशे किलो शिल्लक आहे, हाय ना? आहे का पन्नाशे किलो शिल्लक? होय ग. आ तर हाय आपलं पन्नाशे किलो लोणचं शिल्लक आहे. त्याच्यामुळे हिला काय म्हणलं, लिंबाच्या लोणच्याला काय लय कारण आहे आंब्यावानी, जसं विकल तसं करत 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 हे करू.
हा मग काय.
हम्म चाललंय एकदम मस्तपैकी चाललंय.
रस्त्याने रस्ते.
रस्त्याने ॲम्ब्युलन्स चालली. मी म्हणलं काय झालं, लय टेन्शन येतं. ॲम्ब्युलन्सचा आवाज आला की म्हणतात ना, ते ॲम्ब्युलन्सचा आवाज कुण्यासुद्धा ऐकू नाही, आणि जेवढं नाही ऐकन तेवढं बरं आहे. कसं असतं, कुठ कुठं ना कुठं काय ना काय झालेलं असतं.
छानपैकी आपलं असं स्ट्रक्चर उभा केलंय. आपली इथं पंधरा फूट हाईट घेतली आहे, पंधरा फुटे मध्यभागी. अं, दोन दोन पाकी करायचंय, पण थोडं युनिक करायचं, वेगळं करायचंय, छानपैकी करायचंय. सगळी कोण जिथली तिथं एकदम छानपैकी होईल, तुम्हाला दिसेलच. जसं घर झालं ना छानपैकी, हे जसं आपलं फार्म हाऊस झालंय तसं छानपैकी ही पण होणार, त्याच्यात काय वाद नाही. चला म्हणलं काढावा असाच एक बकुळाचा छानसा स्वीट असा व्हिडिओ. आणि काम केल्यावर सगळं मिळतं, म्हणून तिला सांगितलं तू काम कर, तुला सगळं मिळेल. नाही काम केलं तर तुला काही सुद्धा मिळणार नाही. काय काम करायचं, तिची स्वप्न लय मोठी आहेत अश्विनीची, आणि ती जर तिची स्वप्न पूर्ण करायची असतील तर तिला असं सिमेंट असं काम के म्हणजे सिमेंटमध्ये काम वगैरे करणं गरजेचं आहे. हं? गम्याला कुठं ठेवलं? पाणी होत की सगळीकडे पाणी फिसकारायचं.
मिस्त्री म्हणतात माल जरा घट्ट राहतो.
बर, माल जरा घट्ट राहा.
ते पातळ नको.
ठीक आहे, चालतंय. नवे कपडे कामात घालाय काढले तो.
असू द्या, चारशेच रुपयाचा ड्रेस आहे, काय नवे कपडे नवे कपडे म्हणताय.
चारशेच रुपयाचा ड्रेस आहे, असू द्या.
मी घातले म्हणून चांगले दिसतात.
ती मीच घेतला ड्रेस, नगले शानपणा करू, माझी पसंत आहे.
चला द्या आवाज मिस्त्रींना.
हम्म. मिस्त्री चलो.
मालाची लय भारी सवय झाली आहे का नाही?
हा
सांगायला लागत नाही आपल्याला कसं कालवायचा काय करायचं.
हा, ते तुला सांगायला लागत नाही. हा,
सवय हो.
उद्याच्याला बुकवा गावंड्याच्या हाताखाली गेली तरी बुकवा पाचशे रुपये हजेरी घेऊन येणार मित्रांनो.
हो, जाऊ शकते ना मी, जाते.
हा, जाऊ शकते तो, तुझं काय ग?
पाचशे मिळ मिळण्याशी मतलब मला.
हा ठीक आहे.
<laughs> बस करा आता,
का ठीक आहे, कसं करा.
दमले आता.
बरं दमले, चला चला मिस्त्री चलो दिल्ली. हमें दिल्ली तक जाना है और दिल्ली तक जाना है तो काम करना पड़ेगा. और जब तक काम करेंगे तब तक क्या करेंगे, ऐश करेंगे.
मिस्त्री तुम्ही बोला इंग्लिश थोडं.
मिस्टर इंग्लिश बोला, मिस्टर इंग्लिश बोलतात. I talking, you talking, me talking. हा, I don't know mood, I don't mood.
पाणी त्यांना.
पाणी आहे की तिथं पाणी? चला शेर आलेत आमच्यात. चला असू द्या, बाय. सगळ्यांना कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि बुकवासाठी एक लाईक करा, काम करते म्हणून, दुसरं काय नाही विषय.